कोणाचा फोन आला? हॅलो.
हॅलो, तुम्ही कडक चरचरीत फराळवाले बोलताय का?
कडक चरचरीत फराळ?
हां.
हॅलो.
हॅलो, हां.
हा, आम्ही कडक चरचरीत फराळवालेच बोलतोय, बोला.
आम्हाला ॲक्च्युली ऑर्डर पाहिजे होती हो.
काय बनवायचं आहे?
आम्हाला खूप काय काय बनवायचं आहे तसं तर, पण मेन आहे आमचं.
फराळ म्हणजे काय, दिवाळीच बनवायचं आहे का?
हां हां, दिवाळीचंच बनवायचं आहे.
बर.
हम्म.
आमच्यात लय महाग आहे, तुम्हाला परवडणार नाही हो.
आधी ऐकून तर घ्या की आम्हाला काय बनवायचं आहे आमचं ते.
नाही नाही नाही, तुम्हाला आधी सांगतो, आमचं कडक चरचरीत जे आमचं फराळ आहे का नाही, हे एकदा बनवून नेलं का सहा महिने चालतंय.
आता हां हां. आता असलं कसलं फराळ आहे तुमचं?
हो, आणि तुम्हाला सगळ्यात सा महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जसप्रीत बुमराह, पुन्हा अजून जितेश शर्मा, श्रेयस अय्यर, सरपंच जे आहेत का नाही, ते सगळे माझ्याकडनं बनवून नेतात आणि त्यांना जसं क्रिकेटमध्ये परफॉर्मन्स करायचं असतं त्या हिशोबाने नेतात.
हम्म. हम्म हम्म. काय? हम्म
त्या श्रेयस अय्यरनं मागल्या आठ दिवसापूर्वी माझ्याकडून सरळ चकल्या करून नेलत्या.
हम्म हम्म
सरळ चकल्या कळतं का तुम्हाला?
हम्म.
सरळ चकल्या.
कळते.
ते कसला जरी बॉल आला तर सरळ षटकार मारत होता.
तुम्ही काय बोलायला लागलाय? चकल्या कुठं सरळ असते ते?
हा, असते ते आमच्या तसं, म्हणून सांगतो तुम्हाला, ती लय महाग असते. हां, पुढं बोला, तुम्हाला आता काय काय पाहिजे, तुमचं मेनू सांगा.
आम्हाला बेसनचे लाडू पाहिजे तर बुंदीचे लाडू पाहिजे तर आणि चकल्या बी पाहिजे त्या.
बर.
पण कसं आहे, आमच्या पण जरा अटी आहेत त्या.
बर. कस?
आम्हाला चकल्या तुमच्या सरळ ज्या लय फेमस आहे ना, ज्या सरपंच साहेब खाते ना, तसल्याच पाहिजे त्या.
हां. हां.
पण मला एक कळेना, तुम्ही म्हणताय तुमचं सहा महिना संपत नाही फराळ.
हां. हां.
कसं काय संपत नाही फराळ सहा महिने तुमचं?
अहो, ते संपू द्या ना, नाही संपू द्या, आधी रेट ऐका, नंतर सांगतो कसं संपत नाही, का संपत नाही.
बर बर, चालतंय.
जर प्रत्येक शंभर नगाला, प्रत्येक शंभर नगाला तीस हजार रुपये लागतील.
हां. काय बिन शंभर बेसनचं लाडू बनवायला काय तीस हजार रुपये लागतात होय?
हो का, सांगतो तुम्हाला, बेसनला जे मैदा लागतो ना, मैदा, ते आम्ही बुर्ज खलिफाच्या खाली उगवतो सावलीला.
हां. काय राव, तुम्ही बेसनच्या लाडूत मैदा घालायला लागलाय.
हो. हो, बेसनच्या लाडूत मैदाच असतो आमच्यात.
काय चाललंय तुमचं?
ते ते तुम- नंतर तुम्ही बेसन म्हणताय तुम्ही. ऐका, सांगतो तुम्हाला, एका बाजूला बुर्जच्या डाव्या बाजूला आम्ही लावतो मैदा, काय मैदा म्हणजे गहू लावतो, आणि उजव्या बाजूला लावतो आम्ही डाळ, हरभरं, आणि त्या बेसनच्या पिठाचा आम्ही तुम्हाला बेसनचं लाडू बनवून देतोय.
हम्म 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 हम्म.
त्यामुळं ती दर शंभर नगाला तीस हजार रुपये खर्च आहे.
मग तुम्ही बुर्ज खलिफाला लावा, नाही तिकडं पॅरिसला फ्रान्सला जाऊन लावा. आम्हाला काय करायचं त्याचं?
नाही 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 नाही, ऐकून घ्या की, पुढचं ऐकून घ्या की. आता ते आपण अं, बेसन लाडू बेसन बनवतो, बेसनसाठी पीठ वापरतो आपण बेसनचं.
हां हां.
ते आम्ही बेसनचे पीठ फक्त बुर्ज खलिफा खाली लावतो, आणि बुंदीचं लाडू जे बनवतो तुम्हाला, त्या लाडूसाठी आम्ही आयफल टावरच्या खाली लावतोय हरभरा.
बर. मी तीच म्हणते हो, तुम्ही आयफल टावरच्या ला तिकडे लावा, नाही पॅरिसला जाऊन लावा.
तुम्हाला परवडलं घ्या, नसेल तर विषय कट करा ना.
पण असलं कसलं आहे ते तुमचं?
अ- अहो, आमचं तसंच असते, परवडलं घ्या ना, विषय कट करा ना.
कळनाच झालंय आम्हाला तुमचं.
तुम्ही आता परवा बघितलंय का त्या बुमराला? मी सांगत होतो अं, गोल चकल्या घेऊन जा, म्हणजे तुझं बॉल असं गोल गोल वळतेल.
हां हां.
ते नाही म्हणलं, मला सरळ चकल्या खायच्या त्या.
वा.
मग ठीक आहे म्हटलं, बाबा खा चकल्या. काय त्याचं बॉल सरळ चाललं, जय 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 षटकाची ठोकायला लागली. अहो मॅच गेली मुंबई इंडियन्सची.
अहो तुमच्या चकल्यामुळे गेले काय मॅच?
हो, माझ्या चकल्यामुळे खूप तरतरी येते.
काय पण हं.
होय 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 होय.
मग तुम्ही सगळ्यांना ही करताय का, म्हणजे सप्लाय करताय का?
अहो आता मागल्या आठ दिवसात घेऊन गेले ते I P L चालू व्हायच्या अगोदर दोन दिवस.
जरा जास्त होते असं वाटत नाही का तुम्हाला?
अहो काय जास्त व्हायचं आहे आणि काय व्हायचं आहे. बरं मला सांगा, तुम्हाला रेट माझा परवडतोय पाहिजे का डाळ काही का ला बेसन लाडू बिडू काय?
अ, चकल्या कशा आहेत चकल्या तुमच्या?
चकल्या आमच्या बघा ते पण शंभर नगाला तीसच हजार रुपये लागतात.
तीस हजार रुपये शंभर चकल्या.
हो हो हो. अहो त्या चकल्या जर तुम्ही घेऊन गेला तर लहान मुलं भिंतीवर चढायसाठी ती बारकी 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 भीतीला दगडाच्या दोन्ही दगडामध्ये बोका असते ती का, त्यात घालून ती खुट्या धरून असं वर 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 चढत जाते, इतक्या घट्ट असते त्या आपल्या चकल्या.
हम्म. हा हा. काय बी चकल्या बांधताय का तुम्ही? घरं बिरं बांधताय चकल्यानं?
नाही नाही नाही, घर बांधायचा विषय नाही हो.
मग?
ते चकल्या जेवढ्या कडक असते त्या, त्यामुळे कडक शॉट जाते तो खेळाडूंचं.
मग अजून थोड्या चकल्या सरळ असत्या तर आमच्या डाळिंबाच्या बागात तर आम्ही बांधल्या असत्या खुटी म्हणून.
अहो मग वापरा ना तुम्ही, मग सांगा ना तुम्हाला चार पाच पाच फुटाच्या सरळ चकल्या सुद्धा बनवू शकतोय आम्ही.
वा, पाच फुटाच्या सरळ चकल्या कोण बनवतंय?
हो.
असलं कसलं तुमचं कळच ना झालंय मला.
अहो एक नंबर एक नंबर खाना एकदा खाल्लं का नाही तुम्ही, काय एकदा जर चकली आमची खाल्ली तर तुमचा दारू पिणारा नवरा जरी असला काय तर तो सुद्धा सरळ होतोय, सरळ नीट नीट घोल चालतोय पुन्हा.
हम्म. बर. हम्म हम्म. वा, कसं काय चकल्या खाऊन कोण सरळ होतं?
अहो चकल्या नव लाडू सुद्धा, बुंदीचं बेसनचं सोडा, बुंदीचं लाडू सुद्धा असं ड्रिल मशीन जर घेतलं तुम्ही तरी ते लाडू फुटत नाही.
लाडू चकल्या. हम्म.
तर संपणार तर नाही.
मग खायचं.
सहा महिने मग चालतात का त्याला शंभर लाडू?
देवा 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 देवा.
सहा महिने चालतात लाडू, ह्यामुळे चालतात हो.
वा, म्हणजे तुम्ही आम्ही खाऊच नाही तुमचं एवढं पैसे देऊन तुम्हाला खायचं नाही.
अहो तुम्ही अहो तुम्ही खाया खावा नाही तर ठेवा त्याला, आम्हाला काय सांगतो तुम्हाला, जे लाडू माझं बुंदीचं लाडू, बेसनचं लाडू चकल्या खाल्ल्यावर जसं होतंय. आणि आमच्यात तुम्हाला दुसरं काय अजून सांगू का, जे कानवला म्हणते ना, कानवला करवला काय असते बघा ते, ते गोल असते त्या गोल करंजा.
सांगा की. हा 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 हा, करंजा असते की. काय बी करंजा गोल कुठे भेटते काय?
हो आम्ही अहो इतका छान होते त्या, ते सारण वगैरे इतकं बेस्ट पसरतं गोल केल्यावर. ह्या कसं आहे आपल्यातल्या बायांना माहीत नाही, कळत नाही हो कसं बनवायचं आणि काय.
बर.
म्हणून आम्ही आमचा बिझनेस एवढा मोठा झाला आहे, वार्षिक जवळजवळ दीडशे ते दोनशे कोटीची उलाढाल आहे आमची.
बापरे, बर मग मी तर म्हणते
आणि तो पण तो अमेरिकेच्या वॉशिंग्टन शहरातून.
तू तिकडून कशाला, तिकडचे आपल्याकडनं घेऊन चालले की चांगलं आहे म्हणून.
अहो तिथं लय जर्शी आहे त्या, तुम्हाला काय माहित आहे.
नाही सगळं ठीक आहे.
साजूक तूप आणतो आम्ही तिथून, साजूक तूप.
अहो साजूक पण ती सगळी आपल्यातनं तोप घेऊन जाते, ती आपल्या योगा बिगा शिकते ते तिथून.
नाही नाही नाही, तुम्हाला माहिती चुकीची आहे, तुमच्या अवकातीत नाही, तुम्ही विषय कट करा.
बापरे. अहो तुम्ही आमच्या अवकात नका काढू पहिली गोष्ट तर.
हा तुमची तुमच्या अवकात नाही, विषय कट करा तुम्ही.
अहो आम्ही म्हणतोय तर आम्हाला पाहिजे ऑर्डर तर.
पाहिजे तर मग द्या ऑर्डर, तुम्हाला घेऊन बनवून देतो बघा. आणि सगळ्यात महत्वाचं, आज आज ऑर्डर दिली का तुम्हाला दोन वर्षांनी मिळणार.
हा. आता दोन वर्षाला घेऊन काय करू आम्ही मग?
अहो घ्या ना तर ठेवा, आम्हाला काय करायचं आहे?
परवा दिवशी आमच्या घरी कार्यक्रम आहे आणि दोन वर्षाने घेऊन आम्ही काय करावं?
हॅलो, अहो परवा दिवशी असू द्या, तेरवा दिवशी असू द्या, आम्हाला काय करायचं आहे?
बोला की.
आम्ही सांगतो तेवढं. आज ऑर्डर दिली का तुम्हाला कमीत कमी दोन वर्ष लागतील.
हाय का आता मग ती विचार
दोन वर्षानं ऑर्डर घेऊन जावा. दो- आज आम्ही जरी बनवून ठेवलो तर दोन वर्ष खराब होत नाही त्या वस्तू ह्या.
ही तुम्ही एक तर आमची लायकी काढताय, परत आमचा कार्यक्रम आहे परवा दिवशी तर तुम्ही ती बी ऐकून घेणार.
साजूक सा
आता करू तर काय आम्ही?
आता आम्ही काय करू तुमचा का? मग तुम्ही आधी दोन वर्षापूर्वी द्यायचा का म- आम्हाला ना ऑर्डर?
अहो दोन वर्षापूर्वी काय ठरलं बी नव्हतं तर कशाला तुम्हाला ऑर्डर द्यायची?
काय ठरलंय तुमचं? लगीन करायचं आहे का?
नाही, आमच्या घरी हाय काय तर तुम्हाला काय तर नाही. तुम्हाला ऑर्डर द्यायला सांगितलं तेवढं करा की.
हॅलो मॅडम, अं, तुमचा लागलाय रॉंग नंबर.
बोला की.
हॅलो, हा तुमचा लागलाय रॉंग नंबर.
हॅलो, बोला की.
तुम्ही तो कुठला कडक चरचरीत फराळवाला आहे का नाही त्यांना फोन लावा.
हं. हां हां हां.
जरा नंबर बघून लावा जावा, आमचं बी डोकं खा जाऊ नका.
मग तुम्हाला आधी सांगायला काय झालं?
आधी काय सांगायचं आहे?
आधी फोन उचलले उचलले सांगायचं ना मग.
अहो मग तुम्हाला कळत नाही का आपण फोन चुकीचा लावलाय?
आता आम्हाला कसं माहित असेल फोन चुकीचा लावला? आम्हाला जी नंबर भेटलाय ते आम्ही लावलाय फोन.
हॅलो, हा मॅडम, रॉंग नंबर लागलाय.
हॅलो. हां, रॉंग नंबर.
हा रॉंग नंबर लागलाय, ठेवा फोन. आणि कोणाला तुमचं आहे का नाही ते चरचरीत कडकडीत फराळ, कडक फराळ, अं, त्यांच्याकडे फोन लावा आणि त्यांच्याकडे बनवून घ्या जावा.
हां. काय अहो, तुम्हाला आधी सांगायचं कळत नाही होय मग?
आता काय सांगू मॅडम, सांगा बरं बघू.
अहो आधी सांगायचं काय तुम्ही अहो.
तुम्ही आला सरळ म्हणताय फराळ करा. अहो तुमचा हात काय शिवलेत का तुम्हाला? दिवाळी आल्या म्हणल्यावर करायचं नाही का फराळ? सांगा बरं बघू.
अहो आम्हाला नाही करायचं, आम्हाला विकत घ्यायचंय तर तुम्ही तुमचं काम होतं.
विकत घ्यायचा? अहो जरा चवीच करून घाला नवऱ्याला, पोरांना, आईला, जरा स- समाधान वाटेल त्यांना. विकत घेऊन बरं दया माया दाखवायला लागला तुम्ही.
पण तुम्ही नंबर का बरं नाही सांगितला आम्हाला की चुकीचा नंबर लागला म्हणून? आधी सांगायचं.
मी कसा सांगणार तुम्हाला?
तुम्ही कसं सांगणार म्हणजे हे कसं सांगत होता पॅरिसला गेलाय आणि फ्रान्सला गेलाय.
आता मला माहित आहे का रॉंग नंबर आहे. तुम्ही आता लय लागलाय आवाज तो मागण्या करायला, म्हणून मी आपली थोडीशी गंमत केली आज.
मी.